मराठीच्या मुद्द्यावरून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिला राज ठाकरेंना सल्ला. मराठी बोलला नाही म्हणून दादागिरी करून चालणार नाही. मग इथं दादागिरी केली तर अन्य राज्यात मराठी लोक आहेत त्यांचं काय? दादागिरी करू नका. दादागिरी करायची असेल तर राजसाहेबांनी मनसैनिकांना आर्मीत पाठवा. मराठी मुद्द्यावरून केंद्रीय मंत्री रामदास यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना सल्ला दिलेला आहे. मराठी बोलला नाही म्हणून महाराष्ट्रात दादागिरी करून चालणार नाही असं सांगत मग इथे दादागिरी केली तर अन्य राज्यात मराठी लोक आहेत त्यांचं काय असा सवाल करीत दादागिरी करू नका असं आवाहन केलं आहे. जर तुम्हाला दादागिरी करायची असेल तर राजसाहेबांनी आपल्या मनसैनिकांना आर्मीत पाठवावं असा सल्ला रामदास आठवले यांनी राज ठाकरे यांना दिलेला आहे. ते SANGLI तील एका कार्यक्रमामध्ये बोलत होते.
प्रेम आहेच आहे, परंतु मराठी भाषेच्या नावाखाली दादागिरी करणं योग्य नाही अशी आमची भूमिका आहे. मराठी आपण आहोत, पण एखाद्या माणसाला मराठी येत नसेल तर तू मराठी बोल, तू मराठी बोल. आता तिकडे बाहेर सगळ्या दिल्लीमध्ये 4 लाख लोक मराठी आहे, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा 5,000 पेक्षा जास्त मराठी आहे, तामिळनाडूमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, बेंगॉलमध्ये आहे, हरियाणामध्ये आहे, पंजाबमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहेत, अनेक ठिकाणी मराठी लोक आहेत. त्यांचं काय? त्यामुळं दादागिरी करू नका. दादागिरी करायचं असेल तर माननीय राज साहेबांना माझं सांगणं आहे, सगळ्या तुमच्या मन सैनिकांना आर्मीमध्ये पाठवा. तर अशी दादागिरी करू नका. तर आपणाला महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे. अण्णा नांगनाथ अण्णा अत्यंत संघर्षशील होतेच होते, पण शांततेचे पुरस्कर्ते होते. शांती अत्यंत महत्वाची अशा पद्धतीने त्यांची भूमिका होती. 2002 साली गांधी मैदानामध्ये कोल्हापूरमध्ये अण्णांना आम्ही रिपब्लिकन मित्र नावाचा पुरस्कार दिला होता.
Bureau report, SBN Marathi, Sangli.